ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूकडून त्यांचे उपचार व्हावेत, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजकुमार बडोले मित्र परिवाराच्या वतीने गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील नागरिकांनी या महाआरोग्य शिबिरात हजेरी लावली. या शिबिरामध्ये नागपूरच्या तसेच गोंदियाच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांचे निदान करून उपचार करण्यात आले. तर ज्यांना सर्जरीची आवश्यकता असेल अशा लोकांसाठी नागपूर येथे सर्जरीची देखील सोय करण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी नागरिकांना दिली आहे.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात मागच्या कालखंडामध्ये पण आपण बघतोय की आता मोठ्या प्रमाणामध्ये brain stroke, heart attack, cancer असे असाध्य रोगाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता रुग्ण आपल्या भागामध्ये दिसत आहेत आणि लोकांना या संदर्भातलं अज्ञान असल्याकारणानं मोठ्या प्रमाणामध्ये BP झालं आहे, शुगर झालं आहे, याच्याकडे बऱ्याच वेळा लक्ष राहत नाही आणि त्याच्यामुळे याच्या मागचा जो खर्च असतो आहे, मग एकाएकी झालं की प्रचंड मोठा खर्च येतो आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिराचा मेळावा या ठिकाणी आपण ठेवलो आहे. याच्या मागचा मूळ उद्देशच असा आहे की या ठिकाणी 70-80पेक्षा जास्त डॉक्टर आहेत या ठिकाणी आणि AIIMS hospital, Nagpur medical college, त्याच्यानंतर गोंदिया मेडिकल कॉलेज, त्याच्यानंतर आशा हॉस्पिटल नागपूर, त्याच्यानंतर होप हार्ट हॉस्पिटल गोंदिया, BJ hospital Gondia असे असंख्य डॉक्टर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. 70 ते 80 तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. याच्या मागचा उद्देशच हा आहे का हार्ट का कॅन्सर, नाक, कान, घसा, त्वचा रोग, दंतरोग, स्त्रीरोगांचे असंख्य पेशंट पण आपल्या भागामध्ये असतात. तर अशा सगळ्या रोगांवर या ठिकाणी उपचार करायचं, त्याचं निदान करून नंतर त्याचं उपचार करायचं. डोळ्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात पेशंट आहेत, तर महात्म्य आय बँकची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. या सगळ्या रोगांचं निदान करणं आणि नंतर त्याचं उपचार करणं आणि त्याचबरोबर हे उपचार करताना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, पंतप्रधान स्वास्थ्य योजना असेल, या योजनांचा लाभ भेटून त्या लोकांना फ्रीमध्ये कसं उपचार होईल ही भूमिका या मागची आहे आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिर राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्यामार्फत ठेवलेला आहे.